गोरे गेले आणि काळे आले, एवढंच काय ते गोरे गेले, सत्तेचं केवळ हस्तांतरण झालं. दुसऱ्या महायुद्धानंतर अशी स्थिती राहिली नाही की प्रत्यक्ष वसाहतवादी जे साम्राज्यवादी लोक आहेत ते वेगवेगळ्या तिसऱ्या जगात प्रत्यक्ष आपले पोलीस, आरमार, त्यांचे अधिकारी ठेवण्याची शक्यता राहिलेली नाही. अमेरिकेने हिरोशिमा आणि नागासाकीवर बांबगोळे टाकले, अणुबाम. हिरोशिमा नागासाकी जळाल्या, अमेरिका महाशक्ती म्हणून उजेडात आली. जागतिक बँक, आंतरराष्ट्रीय नाणेनिधी, आंतरराष्ट्रीय पैसे पुरवणाऱ्या वित्तीय संस्था उदयाला आल्या. साम्राज्यशाहीनी शोषणाची नवी पद्धत उपस्थित केली, तिला नववसाहतवाद असं म्हटलं जातं. आजही सिक्स्टी पर्सेंटच्या वर एकट्या अमेरिकेचं भांडवल जागतिक बँकेमध्ये गुंतवलेलं आहे. साम्राज्यशाही शक्ती. आता ही स्थिती राहिली नाही दुसऱ्या महायुद्धानंतर. सत्तेचं हस्तांतरण करत गेले, गोऱ्यांच्या हातून काळ्यांच्या हातात राज्य आलं. अर्थात इंटरिम जो पिरियड होता, पंडित नेहरू, काँग्रेस हे सत्तेवर आलं. सत्तेवर आल्यानंतर या देशाची घटना निर्माण करण्याचं काम होत गेलं. घटना, संविधान समिती निर्माण करावी. आता घटना लिहिणार कोण, ते एवढे विसंबून आहेत बरं का. स्वतः महात्मा गांधींनी जी टीम पाठवली, ज्यामध्ये प्रत्यक्ष पंडित नेहरू, पंडित मदन मोहन मालवीय, दादाभाई नौरोजी, राजेंद्र प्रसाद, वल्लभभाई पटेल ही सगळी मंडळी होती. ज्या वेळेला एलिझाबेथ राणींनी सगळ्या राज्यशास्त्रज्ञांना बोलवले की भारतामध्ये ही घटना लिहायची आहे, तेव्हा ही घटना लिहिण्यासाठी सगळ्या राज्यशास्त्रज्ञांना बोलवलंय. त्या राज्यशास्त्रज्ञांनी एका सुरात कळवलं, बॅरिस्टर बी आर आंबेडकर नावाचा असा माणूस आहे की ज्या सगळ्याच देशाच्या सगळ्याच घटनांचा खोलीमध्ये जाऊन अभ्यास करणारा कोण असेल या जगात आजच्या घडीला, बॅरिस्टर बी आर आंबेडकरच आहे. तुमच्या देशात आहेत ना, आमच्याकडे कशाला येता? हा एक सूर उमटला त्यांच्यामध्ये. बघा, एक सूर उमटला आणि एक दुसऱ्याच्या तोंडाकडे पाहू लागले. महाराज ना, त्यांच्याकडूनच करून घ्या ना.
शेवटी वापस आले. महात्मा गांधींनी प्रोफेसर डॉक्टर नरसिंहराव त्यांना घटनेचं हे प्रारूप कसं राहील ते प्रारूप लिहिण्याची जबाबदारी गोल्ड मेडलिस्ट होत आहे प्रोफेसर नरसिंहराव डॉक्टर. तेव्हा त्यांना हे प्रारूप लिहायला दिलं गेलं, लिहायला दिलं. आणि टिपिकल तो भांडवली देशातल्या डिग्र्या बिग्र्या घेतल्या, त्यामुळे टिपिकल भांडवली हे प्रारूप त्यांनी काही दस्तावेज तो आलाय, गांधींनी तो बघितला. अर्थात गांधी हे जे टॉलस्टॉय रशियाचे जे समाजवादी चिंतक, त्यांचा प्रभाव गांधींवरती राहिलेला आहे. त्यामुळे समाजवाद समाजवाद हा शब्द महात्मा गांधींनी ऐकलेला. त्यामुळे ही समाजवादाची धारणा असावी असं गांधींचं मत. म्हणून आपण गांधीवादी समाजवादी गांधीवादी समाजवादी असे शब्दप्रयोग ऐकायला आपल्याला मिळतात. अर्थात गांधी पण ही कॅपिटलिस्ट ही टेंडन्सी आहे ना, लोकशाही ही तर मुळात सगळ्याच समाजवादी वाल्यांनीच आणि सगळ्याच भांडवली तत्वज्ञांनी लोकशाही ही निव्वळ भांडवली संकल्पना आहे असं सार्वमतानं म्हणायचे. यामध्ये एकमेव फरक करणारा यामध्ये एक बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची ही थिंकिंग, जी विचारशक्ती, हे आपल्याला the symbol of knowledge हे साधंसुधं शौर्य नाही, भीमा कोरेगावच्या लढाईच्या पेक्षा पराक्रमाचं शौर्य आहे. भीमा कोरेगावची लढाई बाबासाहेब जिथे गेले आणि खरं तर पानिपत पेशव्यांचं भीमा कोरेगावलाच झालं होतं. हे समतेची लढाई महार सैनिकांनी, ए लगा तुझ्यासारखे छप्पन्न पाहिले रे, एका महार सैनिकाच्या वाट्याला छप्पन्न पेशव्यांचे सैनिक आले. म्हणून हे लगा तुझ्यासारखे छप्पन्न पाहिले रे म्हणतोय, ती ही म्हणच तिथून अस्तित्वात आली. हे खरं आहे. साडेसातशेचे सैनिक बाकी इतरत्र होते, पण प्रत्यक्ष हजर मात्र तिथे महार सैनिकच होते. अर्थात या लढाईचं वर्णन केवळ बाबासाहेबांना समजलं की नाही. कदाचित बाबासाहेब राहिले नसते या लढाईचं वर्णन कोण केलं असतं, कुणाकडे हे दृष्टी असती, बाबासाहेबांचा दृष्टिकोन काय असायचा, त्याची विचारशक्ती काय असायची. बत्तीस डिग्र्या घेतलेला माणूस, एक दोन साधे आहेत का? बाबा तुमचा कोणता स्वभाव आहे तुला माहित, तुम्हाला माहिती आहे? तुम्ही आम्ही ते हिंदू असोत, बौद्ध असोत, जैन असोत, शीख असोत, यहुदी असोत, ईसाई असोत, मुस्लिम असोत, ब्राह्मण असोत, ब्राह्मण असोत, तर काळे गोरे या देशातले की त्या देशातले, या वंशाचे की त्या वंशाचे असू दे, कुठली असू द्या, माणसा माणसांमध्ये भेदाभेद करता येतं का? नाही ना, ती करता येतं. आपण माणसं आहोत आणि माणसा माणसांमध्ये भेदाभेद करणं हे दार्शनिक दृष्टिकोनामध्ये जमतं का? नाही जमत ना. सैद्धांतिक पातळीवर तरी जमतं का? व्यावहारिक पातळीवर तरी जमतं का? नाही ना. आपण भेदाभेद करणारा दृष्टिकोन हा विषमतेचा दृष्टिकोन म्हणतो. काय माणसा माणसांमध्ये भेदाभेद करा, या देशाचा की त्या देशाचा, कुठलाही असू दे, पण माणसं आहेत ना. ज्या अर्थी माणूस आहे तर माणसाशी माणसाला माणसासारखी वागणूक द्यावी लागेल. माणसाने माणसाशी माणसासारखं वागावं लागेल. हे कधी होईल? म्हणणं किती सोपं आहे. माणसाशी माणसाने माणसासारखं वागावं, आपली हानी होणार नाही, इतरांची हानी होणार नाही, आपलाही लाभ व्हावा, इतरांचाही लाभ व्हावा, असं आपलं आचरण व्यक्त होईल तेव्हा ती व्यक्ती माणसासारखं वागेल, वागली असं साबित होईल. तुम्हा आम्हाला नाही वागतायत. बरं, तुम्ही पाच शिलाचं पालन तरी करताय का? उत्तर कधी कधी आहे ना. तुम्ही राहो की आम्ही राहो, बघा लय सांभाळून बोलतोय बरं का. आम्ही तरी दोनशे सत्तावीस नियमांचं पालन करतो का? पण तुम्हाला वाटतं ना भिक्षूंनी दोनशे सत्तावीस नियमांचं पालन करायला हवं, वाटतं की नाही? आम्हाला वाटतं ना तुम्ही उपासक उपासिकांनी पाच शिलाचं पालन करायलाच हवं, करताय का? उत्तर आहे नाही. प्रयत्न करताय पालन करण्याचे, प्रयत्न करताय, आम्ही प्रयत्न करतोय, पण ही परिपूर्णता परिशुद्धता कुठे जाहीर होते, कशी व्यक्त होते? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बुद्ध धम्म समजण्यासाठी, बुद्धाचा सैद्धांतिक आणि व्यावहारिक पक्ष समजण्यासाठी पस्तीस वर्ष लागली. एका दोन वर्षात नाही, पस्तीस वर्ष लागली. बुद्धाचा धम्म, बुद्ध धम्म म्हणजे क्रांती. बा कार्ल मार्क्सला ही स्पष्टता नाही. समग्र परिवर्तन, सामाजिक, आर्थिक, राजकीय, सांस्कृतिक सगळ्या गोष्टीचं परिवर्तन म्हणजे क्रांती, मार्क्स असा म्हणतो. लेनिन त्याच्यावर असा ही भक्कम भूमिका मांडतो. माओ तर आतलं बाहेरचं इंटरनल एक्सटर्नल सगळ्या प्रकारची समता प्रस्थापित करण्याचा हा संपूर्ण मोर्चाच उघडतो. तरीही मात्र ही फिकी आहे क्रांतीची व्याख्या. बाबासाहेब काय करतात? बुद्ध धम्म म्हणजे क्रांती, बुद्धाचा हा सद्धम्म म्हणजे क्रांती, ब्राह्मणवाद प्रतिक्रांती. हे शब्द आहे ना केवळ आणि केवळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनाच कोरता आले, दुसऱ्या व्यक्तीला नाही. दुसऱ्या व्यक्तीच्या चित्तात हे उत्पन्न झालं नाही. का बरं?
बुद्ध धम्म म्हणजे ही परफेक्शन आहे. बुद्ध धम्माने हे चौऱ्याऐंशी हजार धम्मस्कंद आहेत ना, हे बोधी मिथ्या नाही, ती सम्यक आहे. म्हणून संबोधी ज्ञान. तुमचा दृष्टिकोन, तुम्ही जेव्हा आचरण करता, वर्तन करताय, तुमचा दृष्टिकोन काय असतो? तीनशे नव्वद प्रकारचे स्वभाव असतात. पुग्गल पंयत्ती हा ग्रंथ अभिधम्मामध्ये तुम्ही आम्ही सगळे रागमूलक, द्वेषमूलक, मोहमूलक, बुद्धिमूलक, भयमूलक, वितर्कमूलक स्वभावाची माणसं. आपला स्वभाव आपल्या विचारशक्तीतनं स्पष्ट होतो. तुम्ही कोणत्या स्वभाव? तुम्ही दोन व्यक्ती एक तरी आहात का? तुम्ही घरात नवरा नवरा बायको तरी एक आहात का? नाही. आता काय सोडचिठ्ठी करायची वेळ आहे? तेव्हा हसायला आला. प्रमोद महाजन आमचा मित्र आहे, संरक्षण मंत्री ना देशाचा. बाळासाहेब आंबेडकर त्यांच्या पत्नीचा नातेवाईकच ऐक नाही. प्रमोद महाजन नातेवाईक ऐक नाही. त्याच्याच भावाने त्याला गोळ्या मारल्या मारल्या ना, कुठे गेली रक्ताची नाती होती? अरे एका एका काळजाची दोन देठं असली तरी दोन व्यक्ती एक नाही. नवरा बायको असा, भाऊ भाऊ, बहिणी बहिणी, बाप लेक, मायलेक, कोणीच एक नाही. दोन व्यक्ती वेगळ्या वेगळ्या स्वभावाचे असतात. आणि आपण तर सारं जग जोडायला चाललो. सगळ्यात मोठी कठीण जबाबदारी तुमच्या आमच्यावर बाबासाहेब सोपवून गेले. ही साधी सुधी जबाबदारी नाही आहे. सगळ्यात मोठं कठीण काम सारं जग जोडणं. कसं जोडणार आहात तुम्ही? घराघरात, वस्ती वस्तीत, गावागावात, नगरानगरात, जिल्ह्यात, राज्यात, देशात, साऱ्या जगात भांडणं आहे. युद्धच युद्ध आहे. युद्धाने मनुष्य समाजाची आम्हाला लाभ झालेला आहे का? हानी झाली, ग्लानी झाली, अधपतनच झालेलं आहे. युद्धाने मनुष्य समाजाची हानी झालेली आहे, ग्लानी झालेली आहे, अधपतनच झालेलं आहे, लाभ नाही. मनुष्य समाजाचा हा लाभ तेव्हाच होऊ शकतो हे बोधी ज्ञान धारण करून व्यक्ती आर्य सत्याचा साक्षात्कार ज्या व्यक्तींनी केलेला असेल त्याचा आमूल स्वभावच बदललेला आहे. ज्या व्यक्तींनी आर्य सत्याचा साक्षात्कार केलेला आहे, आर्य सत्यान दर्शनम, ती व्यक्ती नेहमीच वीतरागी, वीतद्वेषी, वीतमोही होऊन काया वाचा मनाने कर्म करेल. शुद्धी, परिशुद्धी, विशुद्धी ही स्थित प्रज्ञता त्या व्यक्तीच्या आचरणात उतरते. आपली हानी होईल, इतरांची हानी होईल असं कर्म करू शकत नाही. पापकर्म त्या व्यक्तीला शिवू शकत नाही. अठ्ठपुरीस पुग्गला संघगुण.
सोतापन्न, सकदागामी, अनागामी, अरहत, मार्गस्थ आणि फलस्थ, हे आर्य पुद्गल म्हणतात. आणि आर्य हा शब्द ऐकला रे ऐकला तर आपल्या तळपायाची आग इकडे मस्तकात जाते. याला हे आर्य आहेत ना, हे तिकडलं खैबर खिंडीतनं आले, युरेशियातनं, हे विदेशी आहेत, आपल्यावर आले, आक्रमण केलं, आम्हाला हरवलं, आमच्या गच्चीवर येऊन राज्य करत आहेत आर्य, त्यांना हाकलून टाका. येतं की नाही द्वेषाची भावना? बरं झालं बाबासाहेबांनी नातं जोडून टाकलं जावई सासऱ्याचं, बरं तरी झालं. पण मलाही असं वाटत होतं बाबासाहेबांनी सगळं काय जीवनात खूप चांगलं केलं, आतल्या आत शिजत होतं ना मनात. पण एक हे बाबासाहेबांनी माई साहेबांशी, हे संत या आहे ना, तिच्याशी लग बामणेंशी लग्न करून फसले असं मनामनात मलाही वाटते, तुम्हालाही तसंच वाटते, पण तुम्ही काही बोलून दाखवत नाही. हा फरक आहे. तुम्ही मावशीच मानता का? रमाईला जे आईचं स्थान देताय तसं देताय का तिला? नाही हो, नाही देत. आता मी तसं तुमच्यासारखाच ना. माईसाहेब आंबेडकरांनी बाबा स्लो पायजन देऊन मारले आमच्या बाबासाहेबाला, हा समज बनवला की नाही आपण? बनवला. आता पुस्तकं निघाले, आम्ही विश्वास ठेवला, ठेवला की नाही? पण बाबासाहेब जे निर्णय घेत होते ते चुकीचा घेतो असं तुम्हाला वाटतं? पुन्हा विचार करा. चढाव उतार जीवनात येतात. जगामध्ये पहिल्यांदा भारतामध्ये आंतरजातीय विवाह बाबासाहेबांचा झाला पंधरा एप्रिल एकोणीसशे अठ्ठेचाळीस ला. किती लोक होते? बावीस वर्षाचा फरक होता ना. बुद्ध आणि त्यांचा धम्म ग्रंथ लिहायला पाच वर्ष लागली, तो पाच वर्ष लागली. बाबासाहेबांनी शारीरिक सुखासाठी पत्नी नव्हती केली. हा हा ग्रंथ लिहून व्हायला हवा. हे एवढा त्रिपिटक कोण वाचेल, कोण चाळेल? हा त्रिपिटकाचा सार बुद्ध आणि बुद्ध आणि धम्म या ग्रंथामध्ये ओतलाय. ओतप्रोत ओतण्याचा प्रयत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. छप्पन्न ग्रंथ त्यांच्या आयुष्यात त्यांनी प्रस्तावले. तुम्ही वाचले काय छप्पन्न ग्रंथ? वाचा, म्हणजे बाबासाहेबांचा हा स्वभाव माहिती होईल. कमांडिंग रोल असायचा बाबासाहेब, प्रभुत्वकारी स्वभाव. कुठलाही विषय असू द्या, या बत्तीस दिगड्या साधी सुधी गोष्ट नाही आहे. कमांडिंग प्रभुत्वकारी स्वभाव, कुठलाही विषय आला तरी त्याचा निष्कर्ष हा कुठल्याही व्यक्तीला घ्यावाच लागेल एवढं मजबूर करणारा हा स्वभाव होता, प्रभुत्वकारी स्वभाव, कमांडिंग नेचर.
तुमचा कोणता स्वभाव आहे? माझा कोणता स्वभाव आहे माहिती आहे? माझा स्वभाव आहे बुद्धिमूलक स्वभाव. मी बुद्धीच्या कसरतीवर तोलून पाहतोय. माझ्या बुद्धीला पटलं तर मी मान्य करेन, आणि माझ्या बुद्धीला पटलं बुद्धांनी लिहिलं असेल किंवा बाबासाहेबांनी लिहिले असेल तरी मी मान्य करत नव्हतो. बघा माझा म्हणजे आता दुसऱ्याचं काय बोलायचं, टीका केल्यासारखी निंदा केल्यासारखी होते. मी माझीच निंदा केली तर काय बिघडलं? मी दगडा दगडच होतो. भगवान बुद्धांना तुम्ही हात तरी जोडता. मूर्ती मी काय समजा, मूर्तीत बुद्ध आहे का? मूर्तीला कशाला असे हात तरी जोडायचे? काय काम पडतं हात जोडून? कुणाला शरद जायची? हे मी काय शरद, बुद्धालाही जात नाही, धम्मालाही जात नाही, संघाला नाही जात. पहा केवढा भौतिकवादी येतो. मूर्ती समजत नव्हतो. असतील, घेऊन गेले असतील बुद्ध, तर मूर्तीची पूजा करून मी काय करणार आहे? बाबासाहेबांचा मूर्ती भंजकाचा पिंड होता बरं. लहानपणी रामजी सकपाळाबरोबर सुटीचा दिवस करांगळी पकडून गेलो बाजारात. भीमा भीमा नावाचं पोर, अरे बाबा सुटी आहे ना आज, चाललंय बाजारात. गणपतीची एवढी मूर्ती घेतली रामजी सकपाळ. भीमा नावाचा हा लहानसा बालक काय म्हणतो माझे बाबा, असाही माणूस जन्म घेतो का हो? ए गपरे, उगीच काय कुठेही विचारतो मला. निरुत्तर करून टाकायचं ना लहानसं बाळ, निरुत्तर करून टाकायचं. हे घरी चाल, नंतर बोल काय बोलायचं ते. घरी गेल्यावर बरोबर बाबा आता घरी आलो ना, असा असाही माणूस जन्म घेतो का ज्याला हत्तीचं सोंड आहे आणि माणसाचं धड आहे? तुला कथा नाही सांगितली माहिती नाही का म्हणे? हा माहिती तर आहे, पण आता बुद्धी असेल की नाही मला नाही माहिती म्हणे. पण पार्वतीने गणपतीने मळाचा केला गणपती, कसला मळ वापरला मला नाही माहिती. पहा भीमराव त्याची बुद्धी बघा ना, कसला मळ होता मला नाही माहिती, पण मळाचा गणपती बनवला आणि त्याच्या जीव ओतला, कुठून ओतला कसा ओतला मला नाही माहिती, पण त्याच्या जीव ओतला, त्याच्या हातात कुऱ्हाड दिली. ए बाळा मी आंघोळ करते, तू दरवाज्यावर कुणाला येऊ द्यायचं नाही. आणि तिथून अचानक शंकर भगवानच रस्त्यावर एकदम दारावर आले. हे महाराज माझी आतमध्ये आंघोळ करते आहे, आतमध्ये जायचं नाही. माझे माझंच घर मलाच अडवतो का? आणि त्याला माहिती नाही का? ओ बाबा हे कसं एक दुसऱ्याला बापले का त्यांना ओळख नाही? हे कशी बुद्धी आहे? मला का बरं सांगितलं नाही सगळ्या कथा? आणि हे बघा एवढा त्याचा राग अनावर झाला. माझी आंघोळ करताय सांगितलं ना एकदा, महाराज तुम्ही आत जायचं नाही, दरवाजाला हात नाही लावायचा, नाही लावायचा म्हणतो ना. आणि एकदम दरवाजाकडे गेले शंकर भगवान आणि बस दरवाजाकडे जसे जातात, हे महाराज थांबा, हे तुम्हाला थांबा एकदा म्हटलं ना, थांबत नाही का? उचलला ना, आपटला ना जाम, तर एवढा क्रोध आला. तर एवढा असा कसा क्रोध आला म्हणते, हा लहानसा बाळ भिवा म्हणताय की असा कसा क्रोध आलाय. त्याला उचललं, त्याला सुधारलं नाही, त्याने त्रिशूळ काढला ना, त्या त्रिशूळाने मुंडकंच उडवून टाकलं. एवढा दम असता, पावर असता तर ते तुटलेलं मुंडकं जुळवलं नसतं का? जशी बाहेर आली पार्वती, म्हणायला लागली, अहो महाराज तुम्ही काय केलंय, हे माझं बाळ आहे, तुम्हाला समजलं नाही का? कसं आहे बाबा, हे एकदा मेलेला माणूस, ते मुंडकं, अरे ते मुंडकं जुळलं तर आता हे जुळवता येत नाही, तर ते आता जन्म घेणारं जे हत्तीचं पिल आहे तिथे हात त्रिशूळ गेलाय, तिथे पाठवलं, एका एका बरोबर दोघांची हत्या. ते मुंडकं आलं आणि इथे जुळवलं. ही कथा आहे ना, वाचली ना तुम्ही? तर असंही बाळ असतं का हो? म्हणजे सांगण्या बाबासाहेब लहानपणातली बुद्धी, विचार बघा, विचार कसा करतायत ते. खरंच रामजी सकपाळच्या डोळ्यात आसव या बाळाचं मी काय करेन, मी एवढी तल्लख बुद्धीचा, त्याचा बुद्ध्यांक मोजलाय का तुम्ही? तुमच्या माहितीप्रमाणे बाबासाहेब आंबेडकरांचा बुद्ध्यांक मोजलाय का? मोजण्याचा प्रयत्न केलाय आणि ते the symbol of knowledge, ज्ञानाचा या युगातला ते अर्क आहे, त्यांच्या एवढा बुद्ध्यांक कुठल्याच व्यक्तीचा नाही आहे, हे सिद्ध झालं.
चक्रवालेषु.